नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगन्नाथ सानप आणि आज आपल्यासोबत विशाल सर आहेत. आपण अ, कापूस हे अ, नगदी पीक यावर आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, भारतातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचं जिरायती आणि नगदी पीक जर आपण विचार केला तर हे कापूस हे पीक आहे. आणि या पिकामध्ये काय काय अडचणी आहेत, या पिकाची यावर्षी लागवड कशा पद्धतीने केली पाहिजे आणि त्यामध्ये येणारे अडथळे यावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार विशाल सर.
नमस्कार.
तर सर, अ, मला सांगा की यावर्षी अ, जर आपण विचार केला तर कापसाचं क्षेत्रामध्ये अ, घट होईल की अ, कापसाचं क्षेत्र वाढेल, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
अ, म्हणजे ॲक्च्युली विषय काय झाला आहे, म्हणजे अ, आम्ही डेली फिरत असतो, मराठवाडा असू द्या, अ, तुमचं विदर्भातला बुलढाणा, नागपूर, अमरावती यांसारख्या भागामध्ये आपल्या महाराष्ट्रात कापसाची जास्त लागवड होते. आणि एक अ, शेतकऱ्यांचं सर्वे करताना किंवा चर्चा करताना असं निदर्शनात आलं आहे की जे बाबा म्हणजे चार पाच एकर कापूस लागवड करतो शेतकरी, तर तो दोन तीन एकरावर आले अ, म्हणजे लागवड करणार आहे. म्हणजे यावर्षीच्या अनुभवानुसार असं सडनली मला तरी असं वाटतंय कापसाचं एक तीस टक्के क्षेत्र कमी होऊ शकतं.
क्षेत्र कमी होण्याच्या या गोष्टीच्या मागे तुम्हाला कारणं काय काय वाटतात?
एकच कारण आहे, एक तर कापसाला बाजारभाव, कापसाचा जो बाजारभाव आहे तर तो सात हजार रुपये, सहा हजार पाचशे ते सात हजाराच्या दरम्यान गेलेला आहे. आणि खर्चाचा जर विचार केला तर म्हणजे खर्च मुबलक झाला आहे, फवारण्या, खत व्यवस्थापन आणि सगळ्यात मेजर जो खर्च आहे कापसाचा तर तो कापूस वेचणीचा आहे. आता आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जवळपास वीस पंचवीस रुपये किलो कापूस वेचायला शेवटचा दिला होता. तर असा एवढा जर खर्च केला, म्हणजे एवढा जर खर्च झाला जवळपास चाळीस पंचेचाळीस हजार रुपये प्रति एकर खर्च आणि उत्पन्न पंचेचाळीस पन्नास हजार रुपये, म्हणजे उरत काहीच नाही. हे मेजर रिझन आहे.
शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये कापसाचं क्षेत्राची वाढ झालेली आहे किंवा घट झालेली आहे आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. आपण वेळोवेळी कापस कापूस या पिकावर दौरे पण करणार आहोत. यानंतरच्या दौऱ्यामध्ये आपल्याला जर तुम्ही कमेंट्समध्ये सांगितलं तर आपल्याला त्या पद्धतीने आपल्याला माहिती देता येईल. तर आपण अ, यावर्षी अ, प्रत्येक भागानुसार पाहणार आहोत की कोणत्या व्हरायटींचं आपण निवड केली पाहिजे आणि कोणत्या भागासाठी कोणती व्हरायटी चांगली राहील. तर विशाल सर, अ, आपण साधारण तुम्ही अ, पूर्ण महाराष्ट्रभर दौरे करत असता, तर विभागावाईज तुम्ही विदर्भामध्ये तुम्हाला कोणत्या व्हरायट्या जास्त करून कॉमन आढळून आल्या?
अ, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला शेतकऱ्याला एक याच्यावरती एक गोष्ट बोलायची आहे की मागच्या वर्षी काही व्हरायट्या ऑनवर विकल्या गेल्या, काही व्हरायट्यांचं म्हणजे डबल टिबल पैसा देऊन विदाऊट बिलनी बिलिंगनी शेतकऱ्यांनी आणले.
बरोबर.
अ, शेतकरी मित्रांनो, ज्या व्हरायट्या ऑनवर विकल्या जातात किंवा तुम्हाला विदाऊट बिल देऊन ज्या व्हरायट्या शेतकऱ्यांना खरेदी करावं लागते, तर अशा व्हरायट्याच्या मागं बिलकुल पळू नका. म्हणजे अ, शेतकऱ्याच्या मनात असं आहे की बाबा एक संभ्रम आहे की एखादा एखादी आपण व्हरायटी लावली म्हणजे त्याच्यातून आपल्याला ती व्हरायटी एक्स वाय झेड नावाची लावली म्हणजे ती आपल्याला पंधरा वीस क्विंटल उत्पन्न देणारच आहे. सगळ्याच कंपन्याच्या व्हरायट्या चांगल्या असतात, म्हणजे काहीतरी उत्पन्न देणारे म्हणूनच त्या काढलेल्या आहेत ना कंपन्यांना, बरोबर आहे का नाही? फक्त काहींची प्रचलिती क कमी झालेली आहे. काही कंपन्या मुद्दामून एखादा व्हरायटी शॉर्ट करतात जेणेकरून त्याची एक हाय हां डिमांड शेतकऱ्यांच्या मनामध्ये वाढली पाहिजे.
डिमांड वाढली पाहिजे.
बऱ्यापैकी व्हरायटीच्या प्रकाराचा जर विचार केला तर काही कमी कालावधीत येणारे व्हरायटी असतात, काही थोड्या जास्त कालावधी लावतात, काही व्हरायटीचं बोंड मोठं असतं परंतु त्या बागायती रानामध्येच लावणं गरजेचं आहे.
एखाद्या स्पेसिफिक व्हरायटी मी निवडल्यामुळं मला चांगलं उत्पादन येईल ह्या गोष्टी कितपत योग्य आहेत, तुम्हाला काय वाटतं?
नाही, या पूर्णपणे म्हणजे चुकीच्या आहेत आपल्या शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतःच्या अनुभवानुसार जी व्हरायटी आहे तर तिची निवड करणं आहेत. काही व्हरायट्या चांगल्या पण असतात, असं मी डायरेक्ट असं नाव नाही ठेवत कोणाला, परंतु स्वतःच्या अनुभवानुसार व्हरायटी निवडा आणि एखादी जर व्हरायटी भेटतच नसली तर तिच्या मागं बळत जाऊ नका बुवा, एवढंच सांगणं आहे.
बरं, महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त क्षेत्र हे कापसाचं आहे.
बरोबर
तर क्षेत्राच्या जर आपण लागवडीचा जर विचार केला क्षेत्रानुसार तर उत्पादकता तेवढी नाही आहे.
नाही, बरोबर.
हां, तर आपण उत्पादकता कशी वाढवता येईल यावर आपण कसं लक्ष केंद्रित केलं पाहिजे?
उत्पादकता वाढवणं म्हणजे आपलं जे प्रॉफिट आहे किंवा नफा आहे हा आपण दोन प्रकारे वाढवू शकतो.
अच्छा.
एकतर म्हणजे आपलं जे उत्पन्न आहे प्रति एकरी जे क्विंटल उत्पन्न आहे तर ते आपल्याला एकतर वाढवावं लागेल किंवा जो आपला खर्च आहे तो कमी करावा लागेल.
हां, बरोबर. हां हां.
खर्च कमी करून उत्पादन ॲज it is ठेवलं म्हणजे आता बऱ्यापैकी आता महाराष्ट्रामध्ये सरासरी उत्पन्नात जर आपण विचार केला एक सहा सात क्विंटल सरासरी उत्पन्न येत आहे आणि त्याला खर्च पंचवीस तीस पस्तीस हजारापर्यंत होतोय.
हम्म.
पण तोच खर्च जर पंधरा वीस हजार किंवा पंचवीस हजारापर्यंत नेता आला आणि उत्पन्न सात आठ क्विंटलपर्यंत नेता आलं तर आपला जो प्रॉफिट रेशो आहे तर तो कदाचित वाढू शकतो.
हम्म. हां हां. बरोबर
आणि कापसामध्ये एक मेजर प्रॉब्लेम असा आहे सर की आपण उत्पादन जास्त काही वाढू शकत नाही, म्हणजे असं सडनली पंधरा वीस क्विंटलपर्यंत नेऊ शकत नाही, कारण सगळ्यात मोठी समस्या आहे बोंडअळीची.
बरोबर. बोंडअळी.
त्याच्यावरती तर सध्या मला तरी वाटत नाही काही उपाय आहे बुवा. जोपर्यंत नवीन काही बीटी कॉटन वगैरे येत नाही तोपर्यंत आपण कापसाचे उत्पादन उच्चांक तिथं गाठू शकत नाही. म्हणजे काही वर्षापूर्वी वीस पंचवीस क्विंटलपर्यंत पण काही शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेले आहे, परंतु सध्या तेच शेतकरी कापूस लावत नाहीत.
बरं, आता कापसाच्या लागवड पद्धतीवर आपण बोलणार आहोत मित्रांनो. तर कापसाच्या लागवड पद्धती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळ्या आहेत. तुमच्या एरियामध्ये जर एखादे नाविन्यपूर्ण जर प्रयोग केलेला असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट्सद्वारे कळवू शकता. आपण प्रत्यक्ष त्या प्लॉटचा व्हिजिट पण करणार आहोत, दौरा पण करणार आहोत, तर नक्कीच तुम्ही कळवा आम्हाला कमेंट्समध्ये. तर सर, लागवड पद्धतीमध्ये कापसामध्ये कोणकोणत्या पद्धती आहेत आणि त्या पद्धतीचा स्पेसिफिक काय फायदा आहे ते शेतकरी मित्रांना तुम्ही सांगू शकता.
कापसामध्ये वेगवेगळ्या अंतराने लागवड पद्धत आहे,
पट्टा पद्धत आहे जशी.
पट्टा पद्धत आहे, त्याच्यानंतर सरी पद्धत आहे.
बरोबर.
मेजर म्हणजे लागवडीमध्ये एक लागवडीची दिशा गरजेची आहे. पूर्व पश्चिम एक योग्य दिशा आहे, म्हणजे जे ऊन आहे किंवा हवा वगैरे आपण ज्याला म्हणतो, सूर्यप्रकाश ज्याला आपण म्हणतो, तर तो प्रॉपर दिवसभर आपल्या कापसाला भेटतो.
सूर्यप्रकाश.
आणि लागवडीच्या अंतराचा जर विचार केला तर ज्याची हलकी जमीन आहे, मुरमाड जमीन आहे, जिरायती जमीन आहे, तर अशा शेतकऱ्यांनी जी घन लागवड पद्धत आपण ज्याला म्हणतो, तीन बाय एक किंवा तीन बाय दीड या अंतराने कापूस लागवड करणं गरजेचं आहे.
हां हां
आणि त्याच पद्धतीची आपल्याला जी व्हरायटी आहे किंवा वाण आहे तर त्या जमिनीसाठी निवडणं गरजेचं आहे.
हां.
त्याच्यानंतर ज्यांची बागायती जमीन आहे, काळाटीची जमीन आहे, जे पाणी देऊ शकतात, तर अशा शेतकऱ्यांसाठी एक आयडियल लागवडीचं अंतर आहे तर ते म्हणजे चार बाय दोन. तर हे एक दोन लागवडीचे अंतर मी सजेस्ट करतो जिरायती आणि बागायती रानासाठी.
कापूस लागवड केल्याच्या नंतर जे आपण खत व्यवस्थापनाचं नियोजन करतो, तर त्या नियोजनामध्ये आपण कोणकोणत्या खतांचा वापर केला पाहिजे आणि त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे?
बरोबर. कापसाला एन पी के खतासोबतच जे काही सेकंडरी दुय्यम अन्नद्रव्य आपण ज्याला म्हणतो, तर आपल्याला कापूस या पिकाला म्हणजे एन पी के तर सगळेच टाकतात, ज्याच्यामध्ये डी ए पी येतं, दहा सव्वीस सव्वीस येतं किंवा पंधरा पंधरा येतं, हे एन पी के युक्त खतं आहेत.
हां हां बरोबर.
परंतु कापसाला मॅग्नेशियम या खताची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज असते.
बरोबर.
मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करता, काही शेतकरी एक खत एकदाच खत टाकत असतील लागवडीच्या वेळेस, काही शेतकरी लागवडीनंतर लागवडीच्या वेळेस एक आणि महिना दीड महिन्याच्या आसपास दुसरं खत व्यवस्थापन करत असतील, हां सेकंड डोस.
सेकंड डोस.
तर या दोन्ही खत व्यवस्थापन करताना आपल्याला प्रति एकरासाठी दहा ते पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेटचा कंपल्सरी वापर करणं गरजेचं आहे. आणि बाकीचं कोणतंही एन पी के खत निवडलं तुम्ही तरी चालेल.
जसं आता आजकाल बॅक्टेरियल खताचं जास्त शेतकऱ्यांचा कल आहे, त्याच्यामध्ये खर्च पण कमी होतो आणि जमिनीचं जे सुपीकता आहे ते टिकून राहते, तर अशा खतांचा वापर केला पाहिजे का?
निश्चितच जे बॅक्टेरियुक्त खतं आहेत वेगवेगळ्या कंपन्यांचे येतील, चांगल्या कंपन्यांचे पण असू शकतात. आपलं Patil Biotech कंपनीत जसं एन पी के कन्सो आहे, अक्षरशः मागच्या वर्षी शॉर्टेज पडला होता शेतकऱ्यांमध्ये.
बरोबर.
तर जे बॅक्टेरिया आता होतं काय सर की जे खतं आहेत बऱ्यापैकी आपण कोणत्याही रासायनिक खताचा जर वापर केला तर एक तीस चाळीस टक्के जे रासायनिक खताची मात्रा आहे तर ती आपल्या जमिनीमध्ये तशीच पडलेली असते. तर त्या खताचं विघटन करण्यासाठी जे बॅक्टेरिया जीवाणू आपण ज्याला म्हणतो तर ते जीवाणू कल्चर आपल्याला सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या जमिनीत पडलेले इमोबाईल जे स्वरूपात जे खतं असतात तर त्याचं विघटन होईल आणि आपल्या पिकाला लवकरात लवकर अपटेक होण्यासाठी मदत होईल.
हां. आता आपण मित्रांनो कीट व्यवस्थापनाकडे लक्ष केंद्रित करणार आहोत. तर सर, महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी आपण बघितलेले आहे अमावस्या आणि पौर्णिमा यांची वेळ साधून जी फवारणी केली जाते ती कितपत कितपत फायद्याची राहते शेतकऱ्यांसाठी?
फवारणी केल्या जातात, बरोबर. म्हणजे सायंटिफिक दृष्ट्या जर आपण गेलो तर सायन्स काही म्हणत नाही असं.
की बाबा फक्त अमावस्या पौर्णिमालाच ज्या आळी असेल किंवा वेगवेगळे जे किडी असतात ते अंडे घालतात.
हम्म, हम्म. हम्म.
परंतु आपण एक ट्रॅडिशनल पद्धतीने जर गेलो, सायन्स हा पारंपरिकचा जर विचार केला तर सायन्स असं पण म्हणतं की ज्यावेळेस अंधार असतो, एकदम काळोखी रात्र असते, म्हणजे अमावस्येचा जर विचार केला त्यावेळेस चंद्र पण नसतो आणि रात्रीला उजेड पण नसतो.
हां, हां. पारंपरिक पद्धतीने. हां. हां. हम्म. हम्म.
अंधारी रात्रामध्ये ज्या आळी असेल, आता समजा एक्झाम्पल आपण बोंडाळीचा विचार करू, बोंडाळीचे जे पतंग असतात तर ते जास्त ॲक्टिव्ह होतात.
हां. अच्छा.
म्हणजे असं म्हणणं नाही की बाबा जे पंधरा दिवस आहे मागचे ज्यावेळेस चंद्र असतो किंवा अंधार कमी असतो अशा टायमाला ॲक्टिव्ह नसतात, त्या टायमाला पण ॲक्टिव्ह असतात, पण त्या टायमाची जी क्षमता आहे त्या पतंगांचे अंडे घालण्याची ती कमी असते. परंतु एकदमच काळोखी अंधारी रात्र त्या टायमाला ते जे पतंग असतात तर ते जास्त ॲक्टिव्ह होतात आणि त्यावेळेस त्यांची जी प्रजनन करण्याची जी क्षमता आहे तर ती वाढलेली आपल्याला पाहायला मिळते अमावस्येच्या टायमाला.
आणि त्याचा नक्कीच फायदा होतो.
फायदा अमावस्येच्या वेळेस केला तर होतोच.
तर त्यानंतर जो एक व्हिजिटेटिव्ह ग्रोथ रोखण्याची जी पद्धत आहे शेंडे खोडण्याची, तर ती कोणकोणत्या व्हरायटीमध्ये केली पाहिजे आणि त्याचा कशा पद्धतीने फायदा होतो शेतकऱ्यांना?
त्याचा जो शेंडा खुडणी आहे कापसामध्ये तर तिचा शंभर टक्के जे बागायती क्षेत्र आहे ज्या शेतकऱ्यांचं, ज्या शेतकऱ्यांची कापूस बऱ्यापैकी साडेपाच फुटाच्या वरती जास्त वाढला आहे तर असे शेतकरी कापसाचे जे शेंडे आहेत तर ते खुडू शकतात.
हां. हां.
परंतु हे फक्त उंच वाढणाऱ्या व्हरायटींसाठी आहे, जे खालून फुटवा करतात किंवा हां फळफांद्या चांगल्या येत आहे त्या कापसाला, तर अशा शेतकऱ्यांनी न करता आणि मेन म्हणजे जिरायती रानात तर शक्यतो करू नका.
ज्यांची शाकीय वाढ.
उंच वाढणाऱ्या व्हरायटी, आता तुम्ही काही म्हणजे नावं नाही घेत कोणत्या व्हरायटींचे, पण काही आहेत ज्या जास्त उंच वाढतात फक्त, तर अशा व्हरायटीचे तुम्ही शेंडे हे खुडणीही करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला डिसाईड करायचं आहे की ज्या व्हरायटीची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही हाय आहे त्या व्हरायटीमध्ये आपल्याला शेंडे खोड करायची आहे, त्यांचं जेणेकरून रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ जी आहे ती वाढ झाली पाहिजे. ते शाकीय
म्हणजे शेंडा खुडल्यामुळं म्हणजे जे वरती शाके अन्नद्रव्य खर्च होणार आहे तर ते तिकडे खर्च न होता पात्याचं बोंडात रूपांतर होण्यासाठी, बोंड मजबूत होण्यासाठी किंवा जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी तिकडं कल वळतो बुवा असं.
शाक तर सर, यानंतर आपण तण नियंत्रणाबद्दल बोलणार आहोत की कपास या पिकामध्ये, कपाशीमध्ये तण नियंत्रणाचं नियोजन कसं या पद्धतीने केलं पाहिजे. भरपूर बाजारामध्ये तणनाशकं जे आहेत ते लागवडीच्या पूर्वी आणि लागवडीच्या नंतर अशा दोन पद्धतीमध्ये अवेलेबल आहेत. तर त्याचं नियोजन एकत्रितपणे जर विचार केला आपण तर कशा पद्धतीने केलं पाहिजे?
आता तणनाशकाचे मुख्यतः करून दोन प्रकार आहेत, एक म्हणजे प्री इमर्जन्स तणनाशक आणि दुसरं म्हणजे पोस्ट इमर्जन्स.
बरोबर.
प्री म्हणजे जे आपण तण उगण्याच्या अगोदरच म्हणजे ज्या सीड अवस्थेमध्येच त्याला मारून टाकण्याचं काम करतं.
हां,
प्री इमर्जन्समध्ये पेंडामिथलिन हा घटक असलेलं भरपूर सारे, हां, स्टोम्प एक्स्ट्रा आहे, दोस्त सुपर आहे यू पी एलचं किंवा इतर भरपूर कंपन्यांचे आहेत.
जास्त करून वापरला जातो. हां,
तर जवळपास सातशे मिली प्रति एकरासाठी तुम्ही ज्यावेळेस कापसाची लागवड करता तर लागवड करून झाले झाले जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला आपल्या शेतामध्ये हे जे तणनाशक आहे तर ते तिथं मारणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर पोस्ट इमर्जन्स, आता ॲक्च्युली पोस्ट इमर्जन्स तणनाशकामध्ये क्युझेलोफॉप इथाईल प्लस पायरिथायोबॅक सोडियम हा घटक असलेला भरपूर म्हणजे आता जेनरिक झालेला आहे, भरपूर कंपन्यांकडे, धानुकाकडे आहे, गोदरेजकडे आहे हिटविड मॅक्स नावाने.
भरपूर शेतकरी ग्लायफोसेट सारखे घटक कपाशीमध्ये यूज करतात, ते कितपत योग्य आहे?
नाही, ते म्हणजे पूर्णपणे साफ चुकीचं आहे. ग्लायफोसेट म्हणजे भरपूर शेतकरी मला सांगतात की मी वापरलं आहे बाबा, राऊंडअप वापरलं आहे, हुड लावून वापरलं आहे, कापसाला काही झालं नाही, फक्त दोन साऱ्याच्यामध्ये वापरले. परंतु हे राऊंडअप किंवा ग्लायफोसेट हा घटक असलेले जे तणनाशक आहेत तर ते सिस्टमॅटिक आहेत.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळेस गवतावरती आपण त्याची फवारणी करतो, फक्त दोन्ही साऱ्याच्यामध्ये जरी फवारणी केली तर जे त तणनाशकाचे जे अंश आहेत तर ते त्या गवताच्या मुळापर्यंत जातात आणि आपल्या कापसाच्या सुद्धा मुळा कधी कधी डॅमेज होऊ शकतात आणि याचा साईड इफेक्ट तुम्हाला लगेच दिसणार नाही.
हं. बरोबर. बरोबर.
पंधरा वीस दिवसांनी अचानक कापसाची जास्त पातेगळ झालेली दिसेल, पानं पिवळे पडलेली दिसतील. टू फोर्टी सारख्या तणनाशक तर म्हणजे वापरतच नाही शेतकरी. अर्धा किलोमीटर जरी कोणी लांब वापरलेलं असलं तरी कापसाचे झेंडे डायरेक्ट असे कोकडून जातात टू फोर्टीमुळे.
बरोबर.
तर जे म्हणजे जे तणनाशकाची शिफारस नाही आहे असेच तणनाशक शकतो कापसामध्ये वापरू नका. शक्यतो शेतकरी मित्रांनो कापसामध्ये तणनाशकाचा विचार हा करूच नका, कारण जे हिटविड मॅक्स असू द्या किंवा डोझो मॅक्स असू द्या, हे जे तणनाशक आहेत यांचा एकरी खर्च खूप आहे, साडेतीन चार हजार रुपये एका एकरचा खर्च आहे.
बरोबर, खर्चामध्ये वाढ होते.
त्याच्यापेक्षा आपण निंदणी किंवा कोळपणी वखरणी केली तरी आपल्या शेतकऱ्याला परवडू शकतं.
मित्रांनो, वेळोवेळी आपण कापूस पिकाचे दौरे पण करणार आहोत, प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन पण आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. तर यापुढं तुमच्या भागामध्ये नाविन्य पद्धतीने एखादा जर कापसाच्या लागवडीमध्ये जर प्रयोग केलेला असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला कळवू शकता. आणि यानंतर आपण भेटणार आहोत प्रत्यक्ष प्लॉटमध्ये आणि आपण पूर्ण माहिती कापसाबद्दल देणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.